नमस्ते विद्यार्थी मित्रांनो.
नमस्ते.
आज आपण एक मस्त खेळ खेळूया, रिले. रिलेचे तुम्हाला नियम माहिती आहे. पहिला विद्यार्थी आपलं वस्तू दुसऱ्या विद्यार्थ्याकडे देतो, पळत जाऊन दुसरा तिसऱ्याकडे, तिसरा चौथ्याकडे आणि चौथा पुन्हा पहिल्याकडे. याच्यामध्ये जो गट विनर होईल तो विनर असतो. पण आज आपण खेळणार आहोत म्हणींची relay. Are you ready? Start. Fast. Fast. Fast.
अभिनय अभिनय करायचा आणि त्यांना स्वतःला लिहायला लावायचे.
Okay, fast.
ज्याचं होईल त्या ग्रुपने पुढे जायचं. फास्ट. ज्याचं होईल त्या ग्रुपने पटकन पुढे जायचं.
दोन. याच्यातच काय आली? जाय ना ते जागेवर खेळायला.
प्रॉपर ऍक्शन करा, त्यांना कळेल अशी.
तिच्याकडे.
बोलायचं नाही.
चला, दोन विनर भेटलेत आपल्याला. चला फास्ट.
चला, बाकीच्यांनी पण पटपट
ऍक्शन घेशील तुझी ॲक्शन.
काय सांग.
ऍक्शन करून दाखवा.
आलाय, आणा आणि इकडे. बघू, आण बेटा पेपर.
पेपर दे, पेपर सबमिट कर मॅडमकडे.
रिले स्पर्धेचे विनर आहे गट क्रमांक एक. सेकंड विनर आहे गट क्रमांक चार. Very good.
आमच्या आज रिले स्पर्धेत आम्ही चार जणींनी एकत्रित काम केल्याबद्दल आमच्यात संघभावना वाढीस लागली.
आम्ही वेगवेगळ्या वेगवेगळ्या म्हणी पाठ पाठ करून पाठ करून अ, म- पाठ केल्यामुळे आमचा मनी संग्रह वाढला आणि आम्ही दैनंदिन दिवसामध्ये या म्हणींचा वापर करतो.
आजच्या या रिले स्पर्धेमध्ये आम्ही म्हणी वाचून म्हणींचा अभिनय केला, म्हणून आमची म्हणी अभिनय क्षमता वाढली. धन्यवाद.